भगवान बाबांनी सुरू केलेला नारळी सप्ताह जो आहे तो पिंपळनेरमध्ये होतोय आणि एकीकडे पाहिला गेलं तर कथेचा जो मंडप जो आहे तो का माझ्या काही अंतरावरच जे आहे साठे महाराजांची कथा आता लागली सुरू होती आणि ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी उभे आहोत याच ठिकाणी कीर्तन सेवा दिग्गज महाराजांच्या पार पडतायत. मात्र जे पिंपळनेरकर आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. दादा, या नारळी सप्त्याला किती वर्षाची परंपरा?
हा जो राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी प्रारंभ केलेला नारळी सप्ताह आहे, आज या ठिका ठिकाणी जो साजरा होतोय तो एक्क्याण्णवा नारळी सप्ताह आहे. यापूर्वी पिंपळनेर किंवा पिंपळनेर परिसरामध्ये बाबांचा सप्ताह कधीही झालेला नाही, परंतु हा जो सप्ताह आहे हा आम्हाला अचानक मिळालेला सप्ताह आहे. याचं कारण असं आहे की हा बाबांचा चमत्कार आहे. सत्तावीस तीन दोन हजार पंचवीसला आम्हाला सप्ताहाचं नारळ मिळालं आणि तेव्हापासून आम्ही सप्ताहाची तयारी सुरू केली. म्हणजे अवघ्या दहा ते बारा दिवसामध्ये हा बारा महिन्याचा जो सप्ताह असतो तो तो अतिशय उत्कृष्ट, अतिशय नियोजनबद्ध करण्याचा आम्ही पिंपळनेर ग्रामस्थांनी प्रयत्न केलेला आहे. या सप्ताहासाठी आपण या ठिकाणी जो उभा आहे हा जो मंडप आहे हा ओपन मंडप कीर्तनासाठीचा मंडप आहे. याच्याच बाजूला पूर्व बाजूला जस्ट जो मंडप आहे तो कथेचा मंडप आहे आणि त्याच्या खाली जो आहे तो जेवणाचा मंडप आहे. मग पार्किंगसाठी असो, जेवणाचा मंडप असो, कथेचा मंडप असो किंवा कीर्तनाचा मंडप असो, या सर्व म सप्ताहासाठी आम्ही जवळपास चाळीस एकर जमिनीचं नियोजन या ठिकाणी केलं, त्याची साफसफाई केली. पार्किंगचं जे नियोजन केलेलं आहे त्यासाठीच आमचे चार पाच दिवस पाच सहा जे सी बी ट्रॅक्टर्स लावून आम्ही ती साफसफाई करून घेतली आणि पार्किंगची चोख व्यवस्था केलेली.
जे काय मंडप उभारण्यात आलाय या ठिकाणी अगोदर काय नेमकं सिच्यु काय परिस्थिती होती, म्हणजे जमीन वहीत वगैरे होती, त्याच्यामध्ये पिकं वगैरे होती?
आता ही जी जमीन आहे या जमिनीमध्ये आता शेतकऱ्यांनी उन्हाळी बाजरीचे पिकं घेतलेले होते. मग हे बाजरीचे पिकं घेतलेले असताना हा बाजरीचे पिकं काढणीसाठी सुद्धा आलेले नव्हते. तर आम्ही ज्यावेळेस शेतकऱ्यांना बैठकीमध्ये बोलवलं तर शेतकऱ्यांनी सांगितलं की ते पिकं काढा आणि ते पिकं सुद्धा भगवानगडाला आपल्याला देऊन टाकायचे, दान गोशाळेला दा, दान देऊन टाकायचे. म्हणून ग्रामस्थांनी, सर्व ग्रामस्थ एकत्र आले, एका दिवसामध्ये हे सगळे पिकं कापून ट्रॅक्टरमध्ये भरून हे भगवानगडाला गोशाळेसाठी हे पिकं देऊन टाकलेले आहेत.
कालचा प्रारंभ जो झाला कसा कसा कार्यक्रम झाला दिवसभरामध्ये?
काल सकाळी ग्रामस्थ भगवानगडावर गेले आणि तिथून महाराजांना एकदम असं मिरवणूकसाठी घेऊन पादुका घेऊन आले आणि गावामध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून स्त्रियांचा खूप मोठा सहभाग होता आणि याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक फेरीमध्ये सामील होते आणि पूर्ण गावाला एक भव्य दिव्य फेरी काढून रथ घोड्याच्या रथामध्ये महाराजांना बसून मंडपामध्ये आणल्याच्या नंतर इथं फुलं टाकायचा कार्यक्रम झाला.
असा मोठा कार्यक्रम जर सप्त्याचा कार्यक्रम करायचा म्हणलं की अ, मोठा खर्च लागतो, त्याच्यासाठी देणगी वगैरे काही असं अ, कशा पद्धतीमध्ये चर्चा गाव पातळीवर झाल्या?
ज्यावेळेस या सप्त्याच्या नियोजनासाठी गावाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये देणगी स्वरूपामध्ये किती रक्कम जमा करावी यासाठी सर्व ग्रामस्थांमध्ये चर्चा झाली आणि सर्व ग्रामस्थांना एक मुखानं ठरवलं की प्रत्येक कुटुंबामध्ये जेवढी माणसं आहेत त्या माणसाकडून ते लहान मुलापासून ते अगदी सप्ताह संपेपर्यंत जे मुलं जन्माला येतील त्यांच्यासह मानसी एक हजार रुपये आणि जे कुटुंबामध्ये शासकीय नोकरदार आहेत, निमशासकीय नोकरदार आहेत त्यांच्याकडून पाच हजार रुपये अशा पद्धतीनं वर्गणी गोळा करण्याचा निर्णय हा सर्व ग्रामस्थांनी केलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही वर्गणीला सुरुवात करून जवळजवळ आता एक कोटीच्या आसपास आमची ही सप्त्याची वर्गणी जमा झालेली आहे.
दादा, खरं म्हणलं तर हा महाराष्ट्रामध्ये चर्चेचा नारळी सप्ताह आहे, मात्र जे बाहेरून जे भाविक येत आहेत त्यांच्या राहण्याची जेवणाची व्यवस्था कशी असते, मुक्कामी राहण्याची?
या सप्ताहामध्ये बाहेरून येणाऱ्या भाविक भक्तासाठी, भगवानगडाच्या भक्तासाठी पुरुषासाठी स्वतंत्र व्यवस्था, महिलासाठी स्वतंत्र व्यवस्था, जेवणाचीही स्वतंत्र व्यवस्था आहे आणि आंघोळीसाठी, पिण्यासाठी सगळं पाण्याची, शौचालयाची संपूर्ण व्यवस्था बाहेरून येणाऱ्या भक्तासाठी या ठिकाणी केलेली आहे.
बाकी बाहेरून काही अ, जे लोक जे आहेत, जे देणगी वगैरे बाहेरून काही दिली जाते का?
दिली जाते. खूप मोठ्या प्रमाणे लोक दहा हजार, वीस हजाराच्या, पाचशेच्या, शंभरच्या अशा प प्रकाराच्या पावत्या फाडतात. ह्या सप्त्यामध्ये सर्व धर्माचे लोक काल किमान दीड लाख लोक फुलं टाकण्याच्या कार्यक्रमाला होते आणि खूप मोठी मिरवणूक निघाली आणि खूप सुंदर असं पाची पकवानाचं जेवण सर्व भावी भक्ताला देण्यात येतं आणि सातही दिवस सात ॲटम आहेत की खूप सुंदर सुंदर असं गोड जेवण दिलं जातं आणि खूप मोठ्या उत्साहात दीपावली साजरी होत आहे पिंपळनेरमध्ये.
पूर्ण हे पिंपळनेरकरांवरच अ, एवढं ओझं नाही करता पूर्ण तालुक्यानंच हा सप्ताह जो आहे तो सेवेसाठी हाती घेतलाय असं म्हणावं लागेल.
पूर्ण तालुक्याने. हा पिंपळनेरकरांना मग बाकीच्या लोकांना वर्गणीचा काही वगैरे संबंध नाही. हा हा सेवा करण्याची संधी म्हणजे आसपास जेवढे गावं आहेत, म्हणजे शंभर किलोमीटरच्या आसपासची जी गावं आहेत ते प्रत्येकजण इथं अं, भाकरीच्या रूपात म्हणा किंवा लाडू, अनेक पदार्थाच्या रूपात इथं अन्नदान घेऊन येतात आणि त्यासोबत वर्गणीसुद्धा देतात.
बाकी सेवा करण्याची वगैरे संधी कोणत्या ना कोणत्या माध्यमात सेवा करून त्यानंतर वर्गणी पण.
हो हो.
कोणत्या म्हणजे पुन्हा अन्नदान बी करतात इथं, पुन्हा अं, कष्ट घेतात, पंक्ती वाढू लागतात आसपासच्या. आणि आमच्या गावामध्ये असं आहे की चुलबंद म्हणजे कोणत्याच प्रकारे कोणत्याच गरीब असो श्रीमंत असो कोणी स्वयंपाक करायचा नाही, तर चहापासूनची जेवणापर्यंतची सगळी सोय केलेली आहे आणि सगळं सर्व प्रकार जाती धर्माचे लोक इथं अं, सहभाग घेतात.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर नारळी सप्त्याच्या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र शिरूर हे नेहमीच संप्रदायाची गोडी असलेला हा तालुका आहे आणि याच तालुक्यामध्ये जे आहे ती नारळी सप्त्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि हा नारळी सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सुरू असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स याच गावामधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Suraj media, Beed.